साताऱ्याच्या सरकारी रुग्णालयातील डॉक्टर तरुणीने एका हॉटेलमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. आत्महत्येपूर्वी डॉक्टर तरुणीने स्वतःच्या हातावर माझ्या मरण्याचं कारण पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने असून त्याने माझ्यावरती 4 वेळा अत्याचार केलाय, तसेच प्रशांत बनकरने 4 महिने शारीरिक आणि मानसिक छळ केल्याचं लिहून ठेवलं. बनकरला तर अटक झाली आहे, पण गोपाळ बदने अजूनही फरार आहे. या दरम्यान बदनेबाबत काही धक्कादायक माहिती समोर आली आहे. गोपाळ बदने हा महिलांची छेड काढायचा, डोळा मारायचा आणि तक्रार केली तर पैसे मागायचा असं रुग्णांची नातेवाईक असलेल्या एका महिलेनं म्हटलंय. या महिलेने गोपाळ बदनेवरती आरोप करताना असं सांगितलंय की माझी भाची होती, तिला त्याने डोळे मारले. ही घटना 8 दिवसांपूर्वी घडली. माझी भाची त्याच्याकडे तक्रार देण्यासाठी गेली होती. तिच्या नवऱ्या देखत तिला डोळा मारला. तो सांगतो पैसे द्या, तक्रारीसाठी पैसे द्यावे लागतील, 5000 रुपये द्या म्हणाला, दिले नाहीत म्हणून त्याने दार लावून घेतलं. रुग्णालयाच्या अतिदक्षता विभागात येऊन गोपाळ बदनेने धमकावल्याचे आणि इतर पोलीस अधिकाऱ्यांनी त्रास दिल्याचे अनेक आरोप आरोग्य विभागातल्या कर्मचाऱ्यांनी केलेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या आदेशानंतर या गोपाळ बदनेला तात्काळ निलंबित करण्यात आलंय. ह्याच बदनेचं काही महिन्यांपूर्वी पोलीस दलात कौतुक झालेलं. फलटण परिसरात गांजाची तस्करी करणाऱ्या एका टोळीला पकडण्याची कामगिरी PSI बदनेने करून दाखवली होती. पण ह्याच बदनेची काळी बाजू म्हणजे पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलण्यासाठी त्याने दबाव आणत अंतर्गत चौकशी करत मृत महिला डॉक्टरवरती 4 वेळा बलात्कार करण्याचं दुष्कृत्य देखील केलेलं. अजूनही तो फरार असून पोलिसांकडनं त्याचा तपास सुरू आहे.